नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडीविषयी एक बातमी आहे. नांदेड बालकांच्या शाळेचा श्री गणेशा करणाऱ्या जिल्ह्यातील अंगणवाडीमध्ये चिमुकल्यांना बसण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून ड्युअल डेस्क मंजूर झाले आहेत. त्यासाठी 25 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असून तो जिल्हा परिषदेकडे वर्ग करण्यात आला आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील किशोरवयीन मुलींना मोफत MSCITचे प्रशिक्षण मिळावे यासाठी 25 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. जिल्ह्यातील 3722 अंगणवाड्या आहेत. यावर 6700 अंगणवाडी सेविका मदतनीस अल्पशा मानधनावर कार्यरत आहेत. मात्र असे असले तरी अंगणवाड्यामार्फत चिमुकल्यांना पूर्व शिक्षण मिळावे तसेच गर्भवती मातांची काळजी यासह अन्य कामे सातत्याने करण्यात येत आहेत. मध्यंतरीच्या काळात अंगणवाडीतील चिमुकल्यांना बसण्यासाठी चटई किंवा सतरंजीचा वापर करण्यात येत होता. त्यामुळे ही बाब लक्षात घेऊन शासनाने चिमुकल्यांना बसण्यासाठी ड्युअल डेस्क घेण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार मागील काळातील 3722 अंगणवाड्यापैकी केवळ 250 अंगणवाड्यांना ड्युअल डेस्क पुरवले जाईल. अजूनही 3472 अंगणवाडीतील चिमुकल्यांना ड्युअल डेस्क बसण्यासाठी मिळाले नाहीत. दरम्यान जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 2023-24 या वर्षासाठी ड्युअल डेस्कची मागणी करण्यात आली. त्यानुसार 25 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. यातून आता 38 अंगणवाड्यांना ड्युअल डेस्क व इतर साहित्याचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील किशोरवयीन मुलींना स्पर्धेच्या युगात मागे राहू नयेत यासाठी MSCIT प्रशिक्षणही देण्यात येणार आहे. मागील काळात जिल्ह्यात जवळपास 500 किशोरवयीन मुलींना मोफत प्रशिक्षण देण्यात आले आहे. आता पुन्हा यासाठी 25 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. यातून प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जिल्हा वार्षिक योजनेतून ड्युअल डेस्क व अन्य साहित्य खरेदीसाठी 25 लाख रुपयाचा निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर MSCIT प्रशिक्षणासाठी 25 लाख रुपये निधीचे पत्र जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाला प्राप्त झाले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या मार्गदर्शनाखाली निधी वाटपाचे नियोजन करण्यात आले आहे. रेखा कदम कळप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बालकल्याण विभाग. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.